मंडळी, आज आपण पाहणार आहोत लस्सी आणि मँगो लस्सी. या प्रकारे पहा किती स्मूथ दिसते बघा. ह्या दोन्ही लस्सी एवढ्या छान लागतात की तुम्ही एकदा या प्रकारे कराल तर नेहमी याच पद्धतीने या लस्सी कराल. आपण जेव्हा बाहेरून उन्हातून घरी येतो तेव्हा काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, त्यावेळी अशा लस्सी फ्रीजमध्ये करून ठेवायच्या आणि आल्यावर प्यायला घ्यायच्या. नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत लस्सी आणि मँगो लस्सी. खूप छान लागते ही लस्सी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे 1/2 किलो दही घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये जरासं पाणी ओतून ते दही ओतून घेऊया. त्यानंतर 1/2 कप बरोबर इथे साखर घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आता व्यवस्थित 4 ते 5 मिनटं एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम स्मूथ होणार. आणि आता फक्त पाव चमचा वेलची पावडर घालूया. व्यवस्थित 2 मिनटं परत फेटून घेऊया. आणि आता आईस क्यूब 4 ते 5 घालायचे आहेत. आता परत 2 ते 3 मिनटं फेटून घेऊया. दही व्यवस्थित फेटलं गेलं तर लस्सी खूप भारी लागते, मस्तच. आता आपण ह्याला झाकण लावून बाजूला ठेवून देऊया. आता इथे हापूस आंबा एक घेतलेला आहे, कट करून घेऊया आणि ह्याचा आतील गर घ्यायचा आहे. या प्रकारे हे आपल्याला शेवटी मँगो लस्सी करताना लागणार आहे. आता हे सर्व गर काढून झाल्यानंतर आपण एकदम मिक्सरला लावून घ्यायचं आहे बारीक. जरासं पाणी घालून मिक्सरला लावलात तरी काही हरकत नाही. एकदम बारीक पेस्ट तयार करायची आहे. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. आता आंब्याचा राहिलेला भाग साईडने जे साल असतं ते काढून घेऊया आणि हे सुद्धा आपण कट करून घेऊया. हा पण भाग आपल्याला लागणार आहे. दोन्ही लस्सी या प्रकारे करा, जसं आपण बाहेरून विकत आणतो तशीच टेस्ट याची लागते. अशा प्रकारे राहिलेला गर आपण कट करून घेतलेला आहे. आता आपण आधीचा गर आहे तो मिक्सरला लावून घेऊया. 1 ते 2 चमचे पाणी घालून मिक्सरला लावून घेऊया. हे बघा, खूप छान तयार झालेलं आहे. फेटलेली लस्सी आपण घेऊया, परत एकदा 2 ते 3 मिनटं ढवळून घेऊया. आता एका छोट्याशा बाउलमध्येही घेऊया 3 ते 4 चमचे आणि त्यामध्ये जो मँगो गर आपण मिक्सरला लावला आहे तो यामध्ये ॲड करायचा आहे. किती छान दिसते लस्सी बघा, मस्त.
आता हे व्यवस्थित आपण 3 ते 4 मिनटं एकाच दिशेने फेटून व्यवस्थित मँगो लस्सी तयार करायची आहे. जरासं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलं आहे, ते आपण ॲड करूया ह्यामध्ये. हा पण छान दिसतोय कलर बघा. लस्सी आणि मँगो लस्सी आपल्या तयार करून झालेल्या आहेत. आता आपण एका ग्लासमध्ये ओतून घेऊया. ह्या दोन्ही लस्सी याच प्रकारे करा, खूप भारी लागतात. आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करून वर थर्ड ऑल ऑप्शन क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच येतील आणि छान छान रेसिपी पाहायला भेटतील. आता आपण भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.